मित्रांनो, जरा डोळे बंद करा आणि विचार करा. पाऊस सुरू आहे, घराजवळच्या गटारात पाणी साचलंय. तुम्हाला वाटतंय यात मोठं काय, पण हाच तो पाणी उद्या तुमच्या किंवा तुमच्या मुलाच्या आयुष्यातला धोका निर्माण होऊ शकतो. पुण्यातील रोहन, फक्त आठ वर्षाचा मुलगा, खेळकर आणि हसमुख. पावसाळ्यानंतर अचानक ताप आला. आईने समजलं साधा व्हायरल असेल, पण दोन दिवसात ताप चढत गेला. अंगदुखी, डोळ्याच्या मागे दुखणं, त्वचेवर लाल चट्टे. डॉक्टरांनी तपासणी केली आणि रिपोर्ट आला डेंगी पॉझिटिव्ह. डेंग्यू हा नावात साधा वाटतो, पण त्यामागचं सत्य भयानक आहे. हा आजार एडिस इजिप्टी नावाच्या डासामुळे होतो आणि गंमत म्हणजे हा डास दिवसात चावतो, म्हणजेच रात्री मच्छरदाणी लावली तरी जर दिवसा खबरदारी घेतली नाही तर धोका तसाच राहतो. लोक एक मोठी चूक करतात, ताप आला तरी घरीच पॅरासिटामॉल घेऊन बसणार. डेंग्यूत प्लेटलेट झपाट्याने कमी होता, बीपी अचानक कमी होतो, पेशंट शॉकमध्ये जाऊ शकतो आणि मृत्यू देखील होऊ शकतो. मग प्रश्न, यापासून वाचायचं कसं? घराभोवती पाणी साचू देऊ नका. जुने टायर, बाटल्या, कुंड्या, कूलर ह्यामागे ह्यामध्ये पाणी साचलंय का ते तपासा. दिवसा सुद्धा मच्छरदाणी किंवा रिपेलंट वापरा. फुल बाह्यांचे कपडे घाला. ताप, अंगदुखी, लाल चट्टे दिसले तर लगेच सरकारी किंवा जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन डेंग्यू टेस्ट करा. रोहनला वेळेत हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, योग्य उपचार मिळाले आणि तो वाचला. पण प्रत्येकाचं नशीब इतकं चांगलं असेल असं होणार नाही. डेंग्यू ही केवळ आजाराची गोष्ट नाही, ही जबाबदारीची गोष्ट आहे, तुमची, माझी आणि आपल्या समाजाची. चला, पाणी साचू देऊ नका, मच्छरांना वाढ देऊ नका आणि डेंग्यूला आपल्या घराच्या दारातच थांबूया.